त्याच्यापैकी आता एकशे चोवीस लोकांचे आपण दिले.
हं. त्या प्रमाणात भरावं लागत असतील ना पदं? सगळं भरायचं म्हटलं तर नाही घेता येत असं.
नाही, तसं नाही आहे. मागच्या वर्षीपर्यंत फिफ्टी थ्री वेकन्सीज. आता जूनमध्ये भरपूर लोक रिटायर झालेत ना, मे एंडला, त्यामुळे टक्केवारीप्रमाणे वाढले.
हो, बरोबर. वाढ.
एकशे चौती चोवीस लोकांना आपण दिले. आणखीन आहे एकशे तीस आपल्याकडे पेंडिंग आणि काही अज्ञान असलेले पण ऑलरेडी आहेत, पण त्यांच्या यादीमध्ये तेव्हा लागतील जेव्हा सज्ञान होतील.
हं. हं.
बाकी सर्वांना म्हणजे तेच त्यांच्या इच्छाप्रमाणे, त्यांच्या क्वालिफिकेशनप्रमाणे संवर्गनिहाय म्हणजे जे रोस्टरप्रमाणे आपल्याला बसवावं लागतं.
समजलं.
काय लोक जे म्हणजे हायर एज्युकेशन आहे, उच्च शिक्षित आहे, परंतु त्यांच्या क्वालिफिकेशनप्रमाणे आजच्या स्थितीत आपण देऊ शकत नाही, कारण की त्या संवर्गामध्ये वेकेन्सी नाही आहे. जर बी सिव्हिल केला परंतु खुल्यामध्ये जागा नाही आहे कनिष्ठ अभियंता, मग आपण त्यांना देऊ शकत नाही, त्यांना समायोजन करतो.
आता यांना सहा महिन्याची नियुक्ती असते का हो स्टार्टिंग?
दोन वर्ष नॉर्मल नियुक्तीची
बरं. आणि फुल पूर्ण
त्याच्या त्याच्यात भरपूर गोष्टी आहे. त्याच्यात हे पण एक गोष्टी होता, सेवाकर्मी म्हणून एक त्यांनी कार्यक्रम राबवले.
हं, हं.
त्याच्यात हे सगळे प्रमोशन जे होते, सेवा नियम जेवढे होते, अनुकंपा, ते सगळे बढतीचे विषय, सगळे विषय मार्गी लावायचे होता आणि प्रमोशन सगळे वेळेवर होणार आणि सर्वांच्या सेवा पुस्तक अपडेट करणार, डिजिटलायझेशन करणार सगळे.
हो.
आणि दुसरा नाविन्यपूर्णमध्ये ह्यावर्षी जे एकशे पन्नास दिवसाचे कार्यक्रम आहे त्याच्यात सर्व ऑफिसर्ससाठी त्यांनी निकष ठरवून दिलेले आहे की डॅशबोर्ड बनवायचे आहे आणि व्हॉट्सॲप बेस्ड ॲप्लिकेशन एक बनवायचे आहे, ए आय किंवा ब्लॉकचेन टेक्नॉलॉजी बेस्ड एक बनवायचे आहे, जी I S आणि रिमोट सेन्सिंग बेस्ड एक ॲप्लिकेशन बनवायचे आहे.
हं. हो.
प्रत्येकसाठी निकष आणि त्याच्यासाठी नंबर ठरवून दिलेले आहे, जेणेकरून जेव्हा सर्व जिल्ह्यांच्या जेव्हा मूल्यमापन होईल तेव्हा एकदम निकषाप्रमाणे आणि त्या त्या संबंधित आपलं काम झालं की नाही ते बघून ते मूल्यमापन होणार आहे. ऑक्टोबर सेकंडला शेवटच्या तारीख आहे ते मूल्यमापन.
सर, ते आपल्या कन्सेप्टमधून एक लँड बँकची कन्सेप्ट.